शिक्षण अधिकाऱ्यांवर नाहक कारवाई करू नका, विविध शिक्षक संघटनांचे निवासी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शिक्षण अधिकाऱ्यांनी आजपासून सामूहिक रजा आंदोलन. शिक्षण अधिकाऱ्यांवर नाहक गुन्हे दाखल. आज दिनांक 8 रोजी शुक्रवारी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील अनेक शिक्षण अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून चुकीचं काम केलं नसताना देखील शिक्षण अधिकाऱ्यांना नाहक गोवलं जात आहे. त्यामुळे शिक्षण अधिकाऱ्यांनी सामूहिक रजा आंदोलन सुरू केलं असून या आंदोलनाला अनेक संघटनांचा देखील भरभरून पाठिंबा मिळत आहे. आज अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघानं देखील निवासी जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार यांना निवेदन दिलं आहे. नागपूर इथं शालार्थ ID प्रकरणी शिक्षण अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात शिक्षण अधिकाऱ्यांचा कोणताही खुलासा ऐकून घेण्यात आलेला नाही. त्यांचा खुलासा न ऐकताच त्यांच्यावर थेट कारवाई करण्यात आली. शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना संरक्षण देण्यात यावे, शिक्षण विभागाच्या परवानगीशिवाय कुणालाही अटक करण्यात येऊ नये, अशी मागणी संघटनेचे पदाधिकारी रवींद्र काकडे यांनी केली आहे. दरम्यान या निवेदनावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा रवींद्र काकडे यांनी निवेदनाद्वारे निवासी जिल्हाधिकारी यांना दिला आहे.
दादा, काय निवेदन झालं?
आज राज्यातील शिक्षण विभागातील सर्व शिक्षणाधिकारी आणि सर्व वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी सामूहिक रजा आंदोलन करत आहे. त्याच्यामागचं मूळ कारण असं आहे की या राज्यामध्ये गेल्या 15 दिवसापासून आपण बघितलं असेल की शासनाने धडक मोहीम करून या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला आहे आणि हा नक्कीच चुकीचा भाग आहे. जोपर्यंत शिक्षणाधिकाऱ्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होऊ नये अशी माफक अपेक्षा अधिकारी संघाची आहे. आणि त्यांनी त्यानिमित्तानं 1 ऑगस्टला या ठिकाणी राज्य शासनाला इशारा दिला की आमच्यावर अन्याय दूर झाला नाही तर आम्ही 8 तारखेपासून सामूहिक रजा आंदोलन पुकारणार आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी पुढचा टप्पा म्हणून या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. निश्चितपणे या राज्याच्या गुणवत्तेमध्ये आणि वाडी वस्ती तांड्यावरच्या शिक्षणासाठी या अधिकाऱ्याचा मोलाचा वाटा आहे आणि अशा पथदर्शी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना शासनानं प्रोटेक्शन दिलं पाहिजे. त्यांच्या मनामध्ये आज भीतीचं वातावरण आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि म्हणून हे वातावरण निर्भयपणे करण्यासाठी या ठिकाणी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने मी राज्य शासनाला विनंती करतो की आपण योग्य प्रकारची चौकशी करून निश्चितपणे दोषी अधिकाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे, पण जे दोषी नाही त्यांना त्यांच्यावर कारवाई होऊ नये अशी या ठिकाणी माफक अपेक्षा आणि या राज्य संघाच्या अधिकाऱ्यांच्या या सामूहिक रजा आंदोलनास आमचा जाहीर पाठिंबा आहे.
काय नाव सर?
मी डॉक्टर रवींद्र काकडे, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचा राज्य संयुक्त सरचिटणीस.
आम्ही या ठिकाणी आज जो सामूहिक रजा आंदोलन राजपत्रित अधिकाऱ्यांनी सुरू केलेला आहे, त्याला आम्ही महाराष्ट्र राज्य शिक्षण विस्तार अधिकारी संघटना या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. कारण की हे जे आंदोलन आहे हे या ठिकाणी चांगल्या कामासाठी ते करत आहे. कारण की शिक्षणाधिकाऱ्यांची SIT मार्फत चौकशी करणं किंवा त्या ठिकाणी त्यांना अटक करणं वगैरे या गोष्टी सारासार चुकीच्या आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं, म्हणजे माझ्या संघटनेला असं वाटतं की या ठिकाणी या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक असतील, प्राथमिक असतील, अतिशय तळागाळातल्या अतिशय इंटेरियर भागामध्ये या ठिकाणी सेवा देण्याचं काम शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांच्याकडनं होत असतं. आणि प्रत्येक वर्ग हा शिकला पाहिजे, प्रत्येक वर्ग हा सुशिक्षित झाला पाहिजे आणि पर्यायाने साक्षर नागरिक या ठिकाणी भारताचा बनला पाहिजे. यासाठीही या ठिकाणी सर्व आपला शिक्षणाधिकारी वर्ग जो आहे तो काम करतो आहे. आणि यांना जर अशा पद्धतीने वेठीस धरलं तर नक्कीच या ठिकाणी आपल्या देशातली शिक्षण व्यवस्था ही कोलॅप्स होईल. आणि असं म्हणतात की एखाद्या देशाचा जर नाश करायचा असेल तुम्हाला तर त्या ठिकाणी त्या देशातली शिक्षण व्यवस्था तुम्ही कोलॅप्स करा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला ॲटॉमिक बॉम्बचं काम पडणार नाही. फक्त तुम्ही जर शिक्षण व्यवस्था त्या ठिकाणी जर खराब केली किंवा बिघडवली तर त्या ठिकाणी त्या देशाचा तुम्ही नाश करू शकतात. आणि अशा पद्धतीचं हे जे काही या ठिकाणी कारवाई चालू आहे ती अतिशय चुकीची आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगते की education is the weapon with the help of which we can change the world. आणि अशा पद्धतीचं जग बदलवण्याचं जे सामर्थ्य आहे ते एज्युकेशन आहे. आणि त्या एज्युकेशन ऑफिसरवरती जर कारवाई होत असेल तर ती अतिशय अतिशय चुकीची आहे असं माझं या ठिकाणी मत आहे. आणि मी आमच्या संघटनेच्या वतीने या ठिकाणी पाठिंबा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. I am Prerna Londhe, extension officer, Jalna.